माय माऊली नमस्कार. सण वार उत्सव उपक्रमात आज आपण थोड्याशा वेगळ्या विषयाकडे वळूया. बऱ्याच वेळा आपण म्हणतोय की विश्रांती हवी, विश्रांतीची गरज आहे, मला विश्रांती मिळतच नाही. पण विश्रांती म्हणजे नेमकं काय हो? चला तर आपण अभिवाचनातनं ऐकूया. भरपूर झोपणं म्हणजेच फक्त विश्रांती नाही बरं का. छोटासा ब्रेक घेऊन नित्याचा ताण ताण कमी करण्यासाठी केलेल्या वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी यात असतात. आज मात्र ब्रेकची व्याख्या काय हो? एका कोलाहलातून दुसऱ्या कोलाहलात जाणं अशी झाली बरं का. त्यामुळे आपण ब्रेक हवा म्हणून सुट्टी घेतो, विश्रांती हवी म्हणून सुट्टी घेतो, प्रवासाला जातो, भेटीगाठी करतो, पुस्तक वाचतो, सिनेमे नाटके पाहतो, पण तरी आतून थकलेलंच असतो की नाही. पण विश्रांती मात्र हवी बरं का. असं का बरं? कारण आपण विश्रांतीचं मर्म लक्षात न घेता निव्वळ जग चाललंय तसं चालतोय. खरं तर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची विश्रांती हवी. तर वेगवेगळे प्रकार किती? तर वेगवेगळे प्रकार सात. चला तर बघूया आपण सात प्रकार कोणते. सर्वप्रथम शारीरिक विश्रांती हवी. शारीरिक विश्रांती म्हणजे काय हो? तर झोपणे, शारीरिक श्रम हालचाली न करता करणे, डोळे, नाक, कान, त्वचा आणि जीभ या पाचही इंद्रियांवर विश्राम देणे म्हणजेच शारीरिक विश्रांती होय. दोन, मानसिक विश्रांती. अहो मानसिक विश्रांतीची तर प्रत्येकाला खरोखर खूप गरज आहे. विचारांची, आठवणीची गती कमी करणे, थांबवणे, ध्यान, योग याद्वारे मन शांत करणे. तिसरी, भावनिक विश्रांती बरं का. स्वतःच्या मनात गोंधळ घालणाऱ्या भावनांमुळे थोडे अलिप्त होऊन बघणे, त्या समजून घेणे, त्याचा स्वीकार करणे, त्याच्यावर नियंत्रण मिळवणे. चार, सामाजिक विश्रांती. इतरांपासून काही काळ दूर राहणे, विशेषतः ताण तणाव निर्माण करणाऱ्या संबंधापासून लांब राहून स्वतःला प्राधान्य देणे. सोशल मीडिया त्याला आवश्यक उपकरणापासून दूर राहते. सर्जनशील विश्रांती. आवाजाचा अभाव असलेले बोटांनी करायचे छंद जोपासणे, हस्तकला, चित्रकला, शिवण, मातीकाम, रंगकाम यासारख्या गोष्टीत सहभागी होणे. आध्यात्मिक विश्रांती. ध्यान, प्रार्थना करणे, ऊर्जा देणाऱ्या विचारांवर लक्ष केंद्रित करणे. आपण म्हणजे केवळ हे शरीर ही धारणा संपायला याची मदत होते. सात, प्राकृतिक विश्रांती. पृथ्वी, जल, तेज, वायू, आकाश या पंचमहाभूतासोबत वेळ घालवणे, निशब्द होऊन जंगलात फिरणे, समुद्र किनाऱ्यावर बसणे, आकाशात आकाशदर्शन करणे. नुसतं झोपूनही थकवा जात नाही बरं का. असं वाटत असेल नक्कीच यापैकी अन्य कोणत्या तरी विश्रांतीची आवश्यकता आहे हे नक्की, कारण या सर्व प्रकारच्या विश्रांती आपल्या अस्तित्वासाठी आवश्यक असतात आणि त्यांचा संतुलित वापर केल्याने आपल्या जीवनाची गुणवत्ता सुधारते. चला तर मग तुम्हाला यातली कोणती विश्रांती हवी हवीशी वाटते? जी विश्रांती हवीशी वाटते त्या विश्रांती नक्कीच घ्यायची, नक्कीच घ्यायची. आणि अशा प्रकारे आपण जर विश्रांती घेतली वेगवेगळ्या प्रकारे तर नक्कीच आपलं मन शांत राहतं, आपण आनंदी घेत राहतो, आपण आनंद घेऊ शकतो, आनंद देऊ शकतो. खरंच हो, आपला आनंद आपल्या हातात, फक्त तो शोधा म्हणजे सापडेल. प्रत्येक जीवनाला विश्रांतीची आवश्यकता असते, पण विश्रांती म्हणजे फक्त झोप नव्हे, तर विविध प्रकारच्या विश्रांती आपण ज्या बघितल्या त्यातली खरी विश्रांती कोणती हवी ती घ्यावी आणि आनंद घ्यावा, आनंद द्यावा.